नमस्कार, आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवत आहोत आणि तेही इंग्लिश मीडियममध्ये पाठवत आहोत आणि मुलं ग्रामरमध्ये नक्की कच्चे असतात. बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम हा आहे की जेव्हा त्यांनी त्यांच्या शिक्षणाला सुरुवात केली तेव्हा कोरोनातल्या लॉकडाऊनमुळे मुलांचा बेस कच्चा राहून गेलेला आहे आणि मुलं इंग्लिशमधील ग्रामरमध्ये मागे पडलेले आहेत. म्हणजे मुलांना ना ग्रामर कसं शिकवावं हे पालकांना पहिला प्रश्न आहे, कारण की मुलांना आपल्याला येत जरी असलं तरी आपण मुलांना शिकवावं कसं ह्या बाबतीमध्ये बऱ्याच महिलांना हे प्रश्न पडत आहेत. म्हणून जर तुमच्या मुलांचेही ग्रामर कच्चे असेल तर आम्ही मुलांसाठी घेऊन आलेलो आहोत ख्रिसमस स्पेशल ग्रामर कोर्स. फक्त ग्रामर ह्यामध्ये शिकवलं जाणार आहे आणि हा कोर्स असणार आहे दहा दिवसांचा. या दहा दिवसांमध्ये मुलांना फक्त आणि फक्त इंग्लिश ग्रामर शिकवलं जाणार आहे. वयोगट आहे सहा वर्षांपासून सुरुवात आहे तर बारा वर्षापर्यंतचे आम्ही ॲडमिशन घेत आहोत. पण बरेच मुलं असे आहेत की ज्यांचं वय आहे तेरा ते चौदा वर्ष, पण ते जर ग्रामरमध्ये कच्चे आहेत तर तेही या कोर्ससाठी ॲडमिशन्स घेत आहेत. रोज रात्री आठ सव्वा आठ वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत हा कोर्स असणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि मुलांना प्रॅक्टिससाठी त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा दिले जाणार आहेत. यामध्ये इंग्लिशमधील ग्रामर फक्त बेसिकपासून तर परीक्षेच्या लेव्हलपर्यंतचं फक्त आणि फक्त ग्रामर असणार आहे. तर तुम्हालाही तुमच्या मुलांसाठी ग्रामरला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात असू द्या, मुलांना ग्रामर शिकवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा मुलांना इंग्लिशमधलं ग्रामर येत असतं तेव्हा मुलं इंग्लिश बोलण्यामध्ये चुका करत नाही, मुलं पेपरांमध्ये चुका करत नाही. आज खूप जणांना बघायला गेलं तर मुलांच्या पेपरांमध्ये फक्त ग्रामरच्या चुका जास्त दिसत आहे. का? कारण की त्यांचा एक बेसिक ग्रामर जो आहे ना तो कंप्लीट नाही झालेला आहे, पूर्णपणे ते अभ्यासलेले नाही आहेत ते ग्रामर, म्हणून मुलांना इंग्लिशमध्ये अडथळे येत आहेत. म्हणून तुम्हालाही तुमच्या मुलांना जर ग्रामर शिकवायचं असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे आणि तुम्हाला ह्या चारशे नव्याण्णवच्या फीमध्ये दहा दिवसांचा एक ग्रामर कोर्स शिकून मिळणार आहे. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. ॲडमिशन्स चालू झालेले आहेत आणि चोवीस तारखेला सर्वात पहिले लेक्चर असणार आहे. Thank you.